अचंबित होऊ नका शीर्षक वाचून, लग्न म्हणजे काय हे घ्या समजून. आयुष्याची लढाई कशी लढणार एकाकी, दोन चाकाचे रथचक्र देई जीवना लकाकी. उपवर होताच मानव संसारी व्हावा हा संकेत. संसार दुःख मूळ असून का संसारी व्हावे? जग राहटी अशी परंपरेनं आली, चार हात व्हावे मानवाचे असे अर्धांगिनी साप. एकमेकांना जीव लावून सुख दुःखात भागीदार, जीवनाची गाडी चालवण्या हवा एक जोडीदार. संगत चोपन्न वर्षाची संपुष्टात हो आली, जीवनरथाचे चाक एक अर्धांगिनीच गेली. दिवस जाईना रात्र वैरीच झाली, सांगा उपाय काय? मी मग आणले कवितेला, मी मग आणले कवितेला, हीच अर्धांगिनी होय. देते ती साथ मला आता जळी स्थळी, पत्नीच नव्हे काय सांगा ही एक आगळी. जीवनाची जीवनसाथी झाली हो मजला, माहेरला नेऊन तिने माझा सत्कारच केला. पोळीवर भाजली हो माझी सत्कार पोळी. पोळीच्या कवितेवरती कविता केल्यामुळं मी म्हटलेलं आहे, पोळीवर भाजली हो माझी सत्कार पोळी, मिळाले नवचैतन्य जणू ती टॉनिकचीच गोळी. टाका अक्षदा आशीर्वादाच्या उभयतावर, माझ्या नववधू कवितेवर आणि माझ्यावरती मी विनंती करतो आपल्याला, टाका अक्षदा आशीर्वादाच्या उभयतावर, देईल शक्ती मला मला उर्वित जीवनभर. धन्यवाद.